आता एक ब्रेकिंग बातमी आहे बीडमधनं. अहिल्यानगर राष्ट्रीय महामार्गावर बीड शहराजवळील चऱ्हाटा परिसरात भरधाव कारवरचं चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे कार थेट रस्ता सोडून शेतात पलटी झाली आणि या अपघातामध्ये एकाचा जागीच मृत्यू झालाय आणि ही थरारक घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. समोरून कुठलंही वाहन नसल्यामुळे मोठा अनर्थ टळलाय, मात्र अवघ्या 5 सेकंदात भरधाव कारचा चक्काचूर झालाय. तर आपण पाहतोय कार चालकांबाबत आता कठोर भूमिका घेणं अत्यंत गरजेचं आहे, कारण कार चालकांच्या बेभान स्पीड म्हणा किंवा वेग म्हणा याच्यामुळे अनेक अपघात समोर आलेले आहेत आणि त्यामुळे आता कार चालकांवर लगाम घालणं गरजेचं आहे. त्यांच्या कठोर नियमावली करणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. अशीच एक आता घटना घडलेली आहे, ती आपण दृश्य पाहतोय. या संपूर्ण कार अपघातात एक मृत्यू देखील झालेला आहे. बीड महामार्गावर हा भीषण अपघात झालेला असून अपघातात एकाचा जागीच मृत्यू झालाय. तर हा संपूर्ण प्रकार जो आहे किंवा संपूर्ण अपघात जो आहे तो सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. तर कार इतकी वेगात होती की कार चालकाचं नियंत्रण सुटलं आणि कार चालक दुसऱ्या वाहिनीवर म्हणजे दुसऱ्या लेनमध्ये जाऊन तो थेट शेतात कोसळलेला आहे. आणि या बातमीचा बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परततोय. पाहत राहा news18 lokmat.